बघ इशू, ही काय काय ही बघ, काय घोड्याचा पाग आहे, घोड्याचा पागा. ही घोड्याचा पाग आहे. इथं बघ नीट खाली खाली बघ कसला आहे. शिवाजी महाराजांचं बांधलेलं आहे ही सगळं दगडाचं, बघ कसलं आहे. नाही का छान छान आहे का?
बाबा बाबा.
हा, पाणी साचले त्याच्यामध्ये. या इकडे बी दाखव ग, इकडं दाखव. हा बघ इकडं कसलं आहे हो. ये बघ इकडं हो, आहे का बघ हो का आतमध्ये दरवाजा आहे. कसला आहे दगडाचं बघ, दिसलं का? हा बघ कशी फिरायला आले सगळीजण. घोड्याचा पाग आहे, घोड्याचा पाग. बस की, हा, बस. हम्म, भीती. तानाजी कडा, हा तानाजीचा कडा, ही तानाजी मालुसरे यांचा कडा आहे ही. हा आणि ही इकडं दाखव, इकडं इकडे ये. ही कल्याण दरवाजा, हा ही कल्याण दरवाजा आणि तानाजी मालुसरे कडा. कडा दाखव का खालनं बाकी. हा बघ किती कडा कसा आहे बघितला का? ते दगड वरती असं कोण शत्रू वगैरे आलं ना इथून सगळं दिसत होतं. तिकडलं पण ती कल्याण दरवाजामधनं पण दिसाय सगळं शत्रू. ही बघ खाली कुठपर्यंत दिसतंय.
हाय हाय.
छान आहे हा. चला आता घरी, पाऊस यायला लागलाय हा. आता घरी जाऊ, पाऊस यायला लागलाय. पटकन घरी जाऊ, पाऊस यायला लागलाय हा.
बस.
पाऊस येतोय. हां चला.